आता मी गेलती तेव्हा.
तिकडे तुमच्या गावाकड?
वा शेताकडे.
हा.
त्या दिरानं काय केलं?
हा.
कोणाला दिसलं बाई, झोपडीला करंट लावून ठेवलं.
हम्म
म्हटलं अचानक तुमचा झोपीतून उठले, नाही ध्यान राहिलं, हात लागलं तर नाही मरा का माणूस?
हम्म मग काय तर.
मग काही अर्धे लोक घरी आले शेतातून, अर्धे लोक शेतात.
हम्म शेतामध्ये.
हो. त्याच्या मागं म्हणे, त्या बिबट्याच्या मागं दोन पिलू आहे.
बिबटी नसन ना, बिबट्या थोडी.
हो. बिबट्या आहे का बिबटी आहे?
बिबट्या असन.
पिले आहेत म्हणे दोन. कोणी म्हणे बकरा एवढं होतं, पळत होत.
हम्म हम्म.
कोणी म्हणे म्याच बघितलं, कोणी म्हणे आम्हाला दिसलं आणि फक्त हे दिसलं.
काय दिसलं?
म्हणजे असं एवढं मोठं अंधारात नाही असं उजेडात पैतान.
हा. बिबट्याला.
हम्म.
काय बाई, बिबटे बी कुठून निघत्यात आणि कुठून येत्यात. काही सांगता येत नाही त्यांचं.
कोणी म्हणे बाई सोडून सोडून आपल्या जंगलात सोडून गेले म्हणे ते.
हा. असं कोण सोडून जाईल तर.
म्हटलं बाई लोक म्हटलं शेंगा भाजी आणायला जातात म्हणून जाऊन बिबट्यान फापटी म्हणतात म्हटलं, गेलं नाही पाहिजे म्हणून. <laughs> असे होऊ शकते ना, होत नाही का?
होतय ना मग.
काय तर बिबट्याने एक आपल्या जंगला काय जंगल दाट राहिलं ना तेव्हा तिथे जातात. तिकडे सोडतात लोक, पण दाट जंगल नाही राहिलं तिथं नाही सोडत.
हम्म हो. अवघड आहे लोकांचं. विराट निघाला? ट्युशनला निघाला?
हा.
हा. पोरांचं ट्युशनचा टाइम झाला की पोरं निघत्यात.
हे म या बाईच पोरग जाते नाही.
हा, तिघं जात्यात.
मोठ्या लेकराले शिकवते ना.
हम्म.
अरे तू पान बटवा दिसत का मग काय बटवा दे या खिडकीनच
मावशीच काय म्हणतात? रतीब ना? काय म्हणतात?
कोणाले?
ते टायमाच्या टायमाला पाहिजे त्याला काय म्हणतात? रतीबच म्हणतात ना?
रतीब नाही म्हणत.
<laughs> मग तलब.
तलब.
तलब लागली आमच्या मावशीला.
ओलं चुन्याचं.
मावशी तलब आठवली मावशीला. तंबाखू खाल्ल्याशिवाय गप्पा आमच्या पूर्ण होत नाही येत, त्याच्यामुळं मावशीबाई बसलेत.
तुमच्या इकडे अं, तुम्ही
कहाँ से हो आप दीदी जी? मैं पुणे से हूँ. आप कहाँ से हो संजना दीदी? मैं पुणे से हूँ. कमेंट आली मला.
झाले.
कुठून आहे म्हणून.
हा.
हम्म.
त्यांनी समजते का?
मैं पुणे से हूँ.
समजते त्यांनी?
हो, त्यांना माझा आवाज जातोय ना. ते दिसत नाहीत फक्त.
दिसत नाही.
हम्म. आप कहा मावशीला आमच्या तंबाखू खायची तल्लब आलेली आहे, त्याच्यामुळं मावशींचं चाललंय तंबाखू खाणं.
तल्लप आली म्हणते तल्लप.
अर्ध काम करतात ते, अर्धी तंबाखू खातात ते. हे बघा.
दाखवू नको.
काय बाबा, ही असली सवय मावशी तुम्हाला सुटत नाही का हो? प्रयत्न करा सोडायचा.
सुटत नाही बाई. माणसं सुटून जातात, नवरे लेकरं म्हणते तर मग सुटते का?
हो का? MV Marathi, मी V Marathi, Mukesh Patil, MIVI Marathi. Okay. तंबाखू सोडायसाठी काय करावं लागतंय? आप कहाँ से हो? पुणे, पुणे, पुणे. आप कहाँ से हो? कमेंट करो.
फॉलो करो.
कहा सब्सक्राइब नहीं किए तो प्लीज़ सब्सक्राइब करो, लाइक करो, फॉलो करो. आपने मेरे को लाइक किया, फॉलो किया, सब्सक्राइब किया. का करा तारे, कहाँ से हो? मैं पुणे से हूँ. आपने मुझे सब्सक्राइब किया कि नहीं किया? नहीं किया होगा तो प्लीज़ कर लो सब्सक्राइब. लाइक करो मेरे वीडियो को, कमेंट करो, शेयर करो. हेलो फ्रेंड्स, मैं मुंबई से हूँ. ओके, मुझे सब्सक्राइब करो प्लीज. कबली दीदी, ओके कर दिया, बोल दिया. ओके.
ना घराजवळची बहीण आहे का?
हां, काय झालं तुमच्या घराजवळच्या बाईला?
मुसलमान आहे. हम्म.
काय झालं तुमच्या घराजवळच्या बाईला?
शिजर झालं बा.
हां.
15 काय 8 दिवस नाही झोपू दिलं तिले.
त्या बाईला काय झालं होतं?
म्हणजे हे कर, ते कर.
बापरे. हॅलो जी.
पोरगं झालं शिजरवालेले महिनाभर.
हाँ, कमेंट करो वीडियो को, लाइक करो.
महिनाभर तरी पाहिजे.
हाय जी, हाय. लाईक करो, फॉलो करो, सबस्क्राईब करो. मग त्या बाई, ती बाई मेली का, वारली का?
मेली नाही ना.
मग?
सगळे काम करते हो. 8 दिवस म्हणजे झोपलीच नाही ती डिलिव्हरी झाली तर.
म्हणजे तिला असं कर, म्हणजे तिची काळजी घेणार कोण नाही का?
हा, हाय सासू, हे कर, ते कर, हे कर, दिवसभर चालू राहते.
हम्म हम्म.
सिजरवाली आहे.
एकेकाचे लय हाल होतात.
हो ना, सिजरवाली आहे.
हो का? Thank you.
नाही केलं तर बडबड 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 लावते.
लाईक करो, सबस्क्राईब करो.
ओके, बोलते. काय बोलू? आमच्या मावशीसोबत गप्पा चालल्यात. आमच्या मावशी खूप दिवसांनी आलेत आणि लगेच जाणार आहेत परत गावाला. त्यांच्या घराचं काम चालू आहे, त्याच्यामुळं आता ते आलेत खूप दिवसांनी, 2 महिन्याने आलेत, त्याच्यामुळे त्यांच्यासोबत गप्पा मारते जरा. आप मुंबई कब आओगे? देखेंगे, जब आऊँगी तब बताऊंगी, वीडियो बनाऊंगी. सोना तनिक का भइल दीदी? ओकेरा बोल दिया. अरे ओ चांची. ओके, ठीक है. हेलो फ्रेंड्स, कैसे हो आप सब? हमारी मौसी बहुत दिनों के बाद आई है ना, इसलिए मैं उनके साथ गप्पे लड़ा रही हूँ.
संध्याकाळी आपण लावून बसू.
हा.
आरतीला सांगते, आरती.
काय सांगता?
संध्याकाळी येतो आपण.
शेकोटी करू.
शेकोटी करू. आम्ही आखी म्हणतो.
बर. किती वाजता?
आम्ही संध्याकाळी शेकोटी करणार आहे
जेवण बिवण करू.
बर.
मावशी सोबत.
कशाची? हो हो, पण आहे का काही लाभ काय काय
शेकोटी कशाची करतात?
हा ना.
करणार?
हा, गोळा करायचे इकडून तिकडून सगळे.
आपल्या तिकून ते गेटाच्या तिकून आपल्यालाच पळ, आपल्याला लाकडावर नाही लावून दिला.
आणायचे उचलून, पेटवायचे आणि बसायचं शेकत.
हो, मी ना तुम्ही या ना.
हं?
कुठं?
दोघी आला तिथं.
कशाला यायचं बळच? हा, तुम्ही येतात का आमच्याकडं? आम्हाला बोलवतात तुमच्याकडं.
तुम्ही म्हणलं होतं ना पार्लरमध्ये का कुठं जायचं म्हणून.
आज नको म्हणलं, आज शनिवार पण आहे ना, उद्याच्याला जाऊ.
हम्म.
ओ.
उद्या रविवार आहे ना.
कालच आली. हो, कशी आहे तब्येत? चांगली आहे?
उद्या जावा मग.
चांगली चांगली आहे तब्येत.
चांगली आहे. झालं घर दार बांधणं?
सुरू आहे.
हो ना.
हं. होते का लवकर लवकर? पटपट होत नाही ना.
नाही ना, ते लोक मुद्दाम हे करतात ना, उशिरा करतात.
मिस्तर लोक दोन तीन दिवस येतात, 2-3 दिवस येत नाही, ते सुतारतात.
मावशीचं काम चाललंय हळूहळू हळू.
हो.
अजून जातो, अजून येईन ना 8-15 दिवसात.
हो.
चक्र चालूच राहतात आता. एकटी झाली मी, ते माणूस नाही आला. एक जण आता घरीच पाहिजे ना.
नाही मग तिथं माणूस पाहिजे पाणी गिणी टाकायला याले त्याले.
आता आमच्या बाजून बी चालू आहे काम.
हा.
भरोसा कोणावर आहे, कोणावर नाही. आता 5 रुपयाची एक ईट म्हणजे आम्हाला 5,500 नाही भेटली मागच्या वर्षी.
हम्म.
पाच हजार 5,000 नच होती.
लय महाग झालेत आता इटा. बांधकामाचं एवढं काही सोपं राहिलंय का?
इटा लई महाग झाले, काय स्वस्त आहे?
हो ना, स्वस्त काय नाही हो मग आता.
हो.
लय पैसे लागतात बांधकाम करायला.
आणि मिस्त्री लोक 2 लाख, 3 लाख असे मागू राहिले बांधणारवाले.
मग
घरकुल तर एवढं एवढंसं भेटत आहे, तेवढ्यात घर होतंय का?
आणि ते सामान आपलं. सांग बाई.
आम्हाला तर घरकुलच नाही भेटलं. मग आता अजून राशन कार्ड मध्ये नाव नाहीये.
आमचं घरकुल
आमचं
कधी टाका मारा राशन मध्ये कार्ड.
आता काय माहिती नवऱ्याला कधी सवड भेटते.
घरकुल मध्ये घरकुल आलं, नाव आले पण ते
आम्हाला नाही भेटलं पाहिजे.
इथे
ते कसं
ऑनलाईन आले.
अंकिताचं पडला यंदा.
दारिद्र्य रेषेखाली जे आहे का त्याला घरकुल भेटतात लवकर.
हा.
हम्म.
आपल्याला नाही भेटत लवकर.
आम्हाला भेटतच नाहीये घरकुल.
आम्हाला
जे तुम्ही मराठा आहेत का? मराठा आहेत, नाही भेटत लवकर. आमच्या तिकडं.
दारिद्र्य रेषा कार्ड आमच्या जवळ आहे.
हा, मग ते आहे का त्याला भेटते.
आम्ही नाही, आम्ही विमुक्त जातीमध्ये येतो.
घरकुल आणि असे फायदे पण जास्त असतात त्याले.
भटक्या जमातीमध्ये येतो, भटक्या.
हा.
भटक्या जमातीमध्ये.
आम्ही नाही, आम्हाला नाही भेटत.
मग मला आहे
तुमची जात कोणची आहे?
लिंगायत आहेत ना आम्ही.
वाणी येते.
आणि
वाणी.
हम्म.
तुम्ही?
पाटी.
पाटील. अलग अलग जातीचे, पण या सगळ्यापेक्षा बौद्धालय आहे.
बोलतात जास्त.
सवलत म्हणजे त्यांना शेत
ना.
आमच्या लोकांना कमी आहे शेत, ट्रॅक्टर.
हो, ते असे डोंगर पडे मग ते जाऊन काढतात ते लोक कुठून बी.
हो, भेटतात शेत.
हो.
भेटतंय पण त्याला ते आहेच.
त्यांना घ्या नाही लागत, तिकडूनच भेटतात.
हो.
त्या आंबेडकरांना त्यांनी लय सवलत आहे.
ते आंबेडकरापासूनच आहे ते. हं.
त्यांले लोन, ते पेट्रोल पंप, त्यांनी शेत, नोकरी लवकर, शिक्षण पाहिजे.
नोकरी पण त्याला लवकर लागते, लवकर
सवलती भरपूर आहेत, पण त्या सवलतीचा
पोरगी झोपली काय?
नाही आहे ना.
उपयोग करून घेत नाहीत ते लोक.
त्याच्यापेक्षा पारदिली आहे.
हो.
बौद्धपेक्षा पारदिली आहे.
उपयोग करून घेत नाहीत.
पण ते कसं ते बांधत नाही, जरासं बांधून घेतात घर.
हम्म.
इथे कपडे, इथं तिचं ताट, इथं त्यांचं गिलास, इथं त्यांचं असं असं पसारा असते कुठे.
हम्म.
लई ती तर धरणारे.
नाही, पण आता ते बी लागले सुधारायला जरा जरा.
त्यांनी पण सुधरायला लागले की आता ते लोक पण.
कोणत्या कोणत्या गावात नाही ते पारधी वाटत नाही, असे कुणबी
हम्म.
हो.
लोकांसारखे राहतात.
हा, लय भारी राहायला लागलेत आता ते लोक पण.
आणि आमच्या गावात नाही
हम्म. हम्म.
असेच आहेत.
हो.
<laughs> आदिवासी.
आणि हे सारे कपडे, हो, आणि कपडे त्यांच्याकडे बघल्या असं बघलं की वांती यायला करते तसे आहेत.
हो.
काय काय लोक सुधारले नाही, पण काय काय लोक बरेच चांगले सुधारले आणि चांगले राहतात पण आता.
काय अर्धे अर्धे घर बांधून ते बाशी टाकली तर आमचं बाजार आहे आपल्या चाकणासारखं, तिथे असे आहेत ते असे झोपून.
हम्म.
आणि मग संध्याकाळी ते हॉटेलात मागतात, खातात.
हा.
ज्याला काम नाही करावं लागत काही नाही.
नाही.
उरले सुरलेलं हॉटेलामधलं देऊन देतात.
डाका टाकायचा.
हो, चोरी करायची रातच्या.
डाका टाकतात कुठे?
हो हो, हे रेल्वे ना.
नाही, गावाला जायले त्याचं घर बांधणं सुरू आहे.
हम्म.
घर काही का आपल्या बाई पैसा आहे भटकन नाही ते एका महिन्यान 2 महिन्यान घर होते.
पैसेवाल्याचे काम, घर बांधायचे. लगेच पैसे का आले का बांधलं.
आता मला बी ना आमच्या पोराच्या नावाने कर एक गुंठा जागा नावान करून द्यायची त्याच्या आल्या तर मग त्याने बी घरकुल येईल. मग म्हणलं पहिले येईल.
केला.
घेतली का जागा?
त्याच्या नावावर नावावर करायचं.
नाही, पहिलीच जागा आहे. त्याच्या नावावर करायचं.
कुठं?
गावाकडे.
एक गुंठा.
त्याला बिन पैसे लागत ना आता जसं घर.
हम्म, नवी कराले पहिले मध्ये 100 रुपया स्टॅम्प भेटे, आता 500 झालं.
हो.
स्टॅम्प.
टॅम्प दिली की त्याच्या पुन्हा घरपट्टी पानपट्टी भरायला लागते.
सगळे हो.
दहा हजार रुपये हे आणि 10,000 रुपये ते, 20,000 रुपये लागतात त्याले.
नील नील करा लागते.
बंधनीत.
हो, आता आम्ही घरी गेलो.